नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो हो, रेशन कार्डची केवायसी करण्यासाठी शासनाकडून वेळोवेळी आपल्याला आव्हान करण्यात आलेलं आहे आणि यासाठी शासनाने आपल्याला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही शेवटची मुदत दिलेली होती. तर आता एकतीस डिसेंबर तारीख जवळ आलेली आहे. मग एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपलं रेशन कार्ड बंद होणार का, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे अशा सर्व रेशन कार्ड धारकांना शासनाकडून वेळोवेळी केवायसी करण्यास आवाहन केलं जात आहे. म्हणजे आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत, आपल्या कुटुंबातील जेवढ्या व्यक्तींची नावं आहेत अशा सर्व व्यक्तींना केवायसी करणं बंधनकारक आहे, तरच आपलं रेशन कार्ड हे सुरू राहणार आहे. म्हणजेच आपल्याला रेशन कार्डवरती शासनातर्फे जे जे काही धान्य दिलं जातं ते धान्य आपल्याला मिळणार आहे. आपण जर केवायसी पूर्ण नाही केलीत तर ज्या व्यक्तींनी केवायसी पूर्ण केली नाही त्या व्यक्तींचं रेशन धान्य हे मिळणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुमच्या रेशन कार्डवरती पाच व्यक्तींची नावं आहेत आणि त्यापैकी तीन व्यक्तींनी जर केवायसी पूर्ण केलीत तर तीन व्यक्तींचंच धान्य जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि दोन व्यक्तींनी जर केवायसी पूर्ण नाही केली तर अशा व्यक्तींचं जे काही धान्य आहे ते मिळणार नाही. अशा प्रकारची माहिती शासनाकडून देण्यात आलेली आहे. म्हणजे जर समजा एखाद्या रेशन कार्डवरील पाचही व्यक्तींनी केवायसी केलेली नाही तर अशा लाभार्थ्यांचं रेशन कार्ड हे बंद होऊ शकतं, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारे रेशन कार्डवरती मिळणारं धान्य हे मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या रेशन कार्डची केवायसी करण्यास सांगितलेलं होतं. तर आता मित्र हो, एकतीस डिसेंबर जवळ आलेला आहे, दोन दिवस फक्त राहिलेले आहेत. मग आपलं रेशन कार्ड एक जानेवारी पासून बंद होणार का? तर मित्र हो, आपलं रेशन कार्ड हे बंद होणार नाही, कारण यासाठी आता शासनाने दोन महिने आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे एक मार्च पर्यंत आपण आपल्या रेशन कार्डची केवायसी पूर्ण करून घेऊ शकता. म्हणजे अजून जर आपण आपल्या रेशन कार्डची केवायसी पूर्ण केलेली नसेल तर एक मार्च पर्यंत ही रेशन कार्डची आपली केवायसी पूर्ण करून घ्या, कारण एक मार्च नंतर आपल्याला यासाठी मुदतवाढ शासनाकडून दिली जाईल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे आपल्याला आता दोन महिन्याचा अवधी आहे. जर आपल्या कुटुंबातील कुठल्या व्यक्तीने अजूनपर्यंत रेशन कार्डची केवायसी पूर्ण केलेली नसेल आणि ती व्यक्ती जर गावी राहत नसेल, बाहेरगावी कामानिमित्त राहत असेल, तर ज्या ठिकाणी ते राहत आहेत त्या ठिकाणी त्यांच्या जवळच्या कुठल्याही रेशन दुकानामध्ये जाऊन ते आपल्या रेशन कार्डची केवायसी पूर्ण करू शकतात. त्यामुळे लक्षात घ्या, KYC करण्यासाठी आपल्याला गावी जाण्याची आवश्यकता नाही. आणि जर आपण आपल्या गावामध्ये राहत असाल तर आपल्या रेशन दुकानदाराकडे जाऊन आपली KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. तर अशा प्रकारे ज्या रेशन कार्ड धारकांनी आपल्या रेशन कार्डची KYC पूर्ण केलेली नाही किंवा एखाद्या रेशन कार्डवरील कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने आपली रेशन कार्डची KYC पूर्ण केलेली नाही, अशा लाभार्थ्यांसाठी ही दिलासादायक अपडेट आहे. अशा लाभार्थ्यांसाठी दोन महिने वाढवून देण्यात आलेले आहेत. एक मार्च पर्यंत आपली KYC लवकरात लवकर रेशन कार्डची पूर्ण करून घ्या. तर रेशन कार्ड धारकांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.